को गुड आफ्टरनून. तो आप सभी कैसे हो? तो मैं आप सभी का स्वागत करती हूँ. तो मम्मा ने ना एक ऑर्डर डिलीवर किया था, पर वो बहुत दिनों से ऐसी ही पड़ा है, तो मैंने सोचा आप सभी को दिखाते दिखाते मैं उसे अनबॉक्स कर दूँ और आप सभी को दिखा दूँ. तो वो एक चीज़ रिलेटेड है ड्रेस सिलने के लिए, मतलब फ़्रॉक सिलने के लिए.
ले लिया.
तो मम्मा ने हमारे लिए, गाय और मेरे लिए सेम सेम फ्रॉक सिलने के लिए कुछ ऑर्डर किया है.
गाइड.
देखो देखो, हाँ, तो वो ऑर्डर किया है, तो आप सभी को मैं बताती हूँ क्या चीज़ है. तो
अच्छे से वीडियो बनाना है, क्योंकि हमें खराब निकलेगा तो वापस करना है.
हाँ.
ठीक है.
हाँ,
बहुत प्यार करती है.
हाँ, मैं करती हूँ.
<laughs> चॉली दीदी बघा, तर लई दिवस झालं घेतलंय, पण इथं जीपच भेटेना. पंधरा आणि बारा रुपये म्हणायला लागले.
तब तक मैं इसे फाड़ती हूँ.
कितने है पहले देखो, फाड़ो अच्छे से.
तो ये जिप है गायू और मेरे लिए फ्रॉक सिलने के लिए, हर टाइप के कलर के.
तर चोवीस पाहिजे बरं का, चोवीस.
ट्वेंटी फोर चाहिए हमें.
थांबा थांब, पास में लेते कॅमेरा, क्योंकि मग आपल्याला व्हिडिओ बनवू बना के छोडना आहे. जर नाही आप- व्यवस्थित असलं ना, मी सांगते तुम्हाला. ती रडायला लागले बघा. तिला मागं सरून बस म्हटलं की रडायला लागली. दोघीची लय ड्रामा चाललेली म्हणून पळवले त्या दोघींना पप्पांपाशी. तर चला आपण काउंट करूया, कारण मला असा हा व्हिडिओ ह्यासाठी बनवावा लागतो. आपल्याला ना आवडलं नाही, ह्याच्यात कमी असेल तर का नाही ह्याला आपण व्हिडिओ क्लिप या फोटो ना कमेंट टाकली तरी चालतंय, पण व्हिडिओ आपण बनवलं, प्रूफ असतं ना आपल्याकडं. तर आली फ्लाईट. फ्लाईट आल्यामुळे व्हिडिओ स्टॉप केलेला. तर आपल्याला चोवीस पाहिजे चांगले क्वालिटी. मी रिव्ह्यू बघितलेलं, ठीक आहे, जीप चांगले आहेत. त्यामुळे आता दोघीला एक हुसू हुसू करायला लागलेत. पहिलं फोडतो म्हणून तीच कुठलं पण कुरिअर आलं ना तेच फोडायला बसतेत. आणि फोडल्यानंतर पण थोडंसं मागं पुढं करून व्हिडिओ बनवण्यासाठी असा जागा पाहिजे का नाही? हा, आता आपल्याला व्हिडिओ जर मिशून नाही ऐकलं तर आपल्याला प्रूफ पण द्यायला लागतो ना. त्यासाठी मागं सरा तर गायू पण नाही, तिचं पण नाही, दोघीला पळवलं इथून. तर चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. सोनू, ट्वेंटी फोर निकली. तुझे इस कमेंट में क्या था, तुम्हारे तुम्हें क्या बता रहे थे कि ती, कि हर अ, इसमें हर रिव्ह्यू में क्या बता रहे थे, ट्वेंटी है करके.
हाँ. हाँ.
हमें ट्वेंटी फोर मिला है. तर बघा, आपल्याला चोवीस भेटले, चोवीस ते चोवीस. लय हवा चालू आहे, ह्याच्यामुळं फेस चांगला दिसना झालाय. तर तुम्हाला सांगते, पूर्ण चोवीस भेटलेत. सगळे कलर आपल्यापाशी दोन दोन अवेलेबल आहेत आणि त्यासाठी चोवीस ते चोवीस भेटलेले आहेत आपल्याला. आपलं नशीब लय चांगलं आहे. आणि मी जी पण क्लोथ माग म्हणजे अं, हे मागितलं ना, आता वाजवाय वाज बजाने लगी, देख फिर से वो.
फॅब्रिक मागवले, जे पण जे पण कपडे मागवले पूर्ण ना अं, पूर्ण पूर्ण भेटले. एकच फेटला होता, तो वापस केला, त्याच्यानंतर चांगलेच भेटलेत. तर चला, आता एक कितने सव्वा पाच का पाचला पडली ही, तर पंधरा न चौदा रुपयाला एक आहे. तर जीप एवढ्या सगळ्या मला भेटल्या. गाईला सारखं घुमर घुमर करते का नाही, त्यासाठी बघा एवढे सगळे घुमर त्याला चोवीस भेटलेत. तर चोवीस ते चोवीस बघू आता गरमीत शिवाय लागतंय का नाही. तर चला, किती? एकशे सव्वीस रुपयाचे चोवीस आहेत. तर तुम्ही अं, सस्ते पड़े ना.
सस्ते पड़े या महंगे पड़े?
दस की एक बोले तो सुनो, two hundred two hundred forty हुआ था.
मतलब अगर इसको बाहर से ले लेते?
बाहर से लेने तो दस रुपया को एक पकड़े ना, टू हंड्रेड फोर्टी रुपीज.
तो अपन को अ, अभी कितने में मिला?
हमें वन ट्वेंटी में मिला है, वन ट्वेंटी में. देखो तो कितना होता है. सुनो, आता हे करतोय, थांबा, आपण बसून बघू.
कितने मिले?
ट्वेंटी फोर पैसे हैं, ट्वेंटी से वन ट्वेंटी सिक्स हमने खरीदा है, वन ट्वेंटी ये ट्वेंटी फोर है टोटल.
दो
तर स्वस्त पडतंय का नाही आपल्याला, आहे का नाही?
पाँच रुपये का एक.
पाच रुपयाला एक पडला. तर बघा, पाच रुपयाला चांगले आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे ह्याची. तर मग चला, आपण पण आता शिवायला स्टार्ट करते. कपडे असेच कटिंग करून ठेवलेत. कॅनव्हस लई महाग आहे. गळ्याचा पातळ कॅनव्हस नाही का ड्रेसमध्ये गळ्याला वापर करतो, इथं पस्तीस आणि चाळीस रुपये ते वीस रुपयाला आपल्याकडे भेटतो. तिथं पस्तीस आणि चाळीस रुपयाला आहे. लेस तीस पस्तीसच्या खाली नाही नॉर्मल लेस. आणि चांगल्यातले तर पन्नास आणि साठ रुपये आहे थोडीशी चांगली घेतली की. अशा महाग आहे तिकडं. शिलाईचं काम खूप खतरनाक. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. एकशे सव्वीस रुपयामध्ये आपल्याला भेटले चोवीस झिप्स. ठीक आहे, एक एक बघू शकता तुम्ही. हे बघा, फ्रॉकसाठी चांगले आहेत.